Konkan 24 news, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
जिल्हा रुग्णालयात जागतिक लोकसंख्या दिन साजरा. कुटुंब नियोजन पद्धतीचा तसेच विविध प्रभावी माध्यमांचा उपयोग करून जनतेमध्ये प्रचार व प्रसार करण्यासाठी जिल्हा सामान्य रुग्णालय व आरोग्य विभाग रायगड जिल्हा परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हा रुग्णालयात 11 जुलै हा दिवस जागतिक लोकसंख्या दिन म्हणून साजरा करण्यात आला. याप्रसंगी जिल्हा शल्य चिकित्सक डॉ. अंबादास देवमाने, अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉ. निशिकांत पाटील, निवासी वैद्यकीय अधिकारी बाह्य डॉ. किरण शिंदे, प्रशासकीय अधिकारी डॉ. संगमेश्वर महाजन, जिल्हा विस्तार माध्यम अधिकारी श्रीमती रेश्मा संकपाळ, वैद्यकीय पर्यवेक्षक राजेंद्र भिसे, अधिसेविका श्रीमती गायत्री म्हात्रे, सहाय्यक अधिसेविका श्रीमती अनिता भोपी, PHN Nandini Chavan, परिसेविका श्रीमती उषा वावरे, श्रीमती मोकल, सुविधा दवटे आदी उपस्थित होते. जागतिक लोकसंख्या दिनाच्या पार्श्वभूमीवर आयोजित कार्यक्रमात मार्गदर्शन करताना जिल्हा शल्य चिकित्सक डॉ. अंबादास देवमाने यांनी अनावश्यक गर्भधारणा, माता मृत्यू तसेच नवजात बालकांच्या आरोग्यावर होणारे नकारात्मक परिणाम टाळणे महत्त्वाचे असल्याचे सांगत शासनाच्या माध्यमातून अनेक उपाययोजना करण्यात येत आहेत. कुटुंब नियोजनाच्या सेवा देण्यात येत आहेत. त्याबाबत समाजात जनजागृती करणे गरजेचे आहे असे सांगितले. संयुक्त राष्ट्र संघाने 1989 साली जागतिक लोकसंख्या दिन साजरा करण्याची घोषणा केली होती व पहिले लोकसंख्या दिन 11 जुलै 1990 रोजी साजरा करण्यात आला. त्या अनुषंगाने केंद्र व राज्य शासनाने सूचित केल्यानुसार नियोजित उपक्रम संपूर्ण जिल्ह्यात राबविण्यात येत असून 27 जून ते 10 जुलै या दरम्यान दाम्पत्य संपर्क पंधरवडा साजरा करण्यात आला व 11 जुलै ते 24 जुलै दरम्यान लोकसंख्या स्थिरता पंधरवाडा साजरा करण्यात येणार असल्याबाबत प्रास्ताविक करताना निवासी वैद्यकीय अधिकारी बाह्य डॉ. किरण शिंदे यांनी सांगितले. तर प्रशासकीय अधिकारी डॉ. संगमेश्वर महाजन यांनी 2024च्या लोकसंख्या दिनाचे शीर्षक थीम माता आणि बाळाच्या निरोगी आरोग्यासाठी दोन अपत्यात योग्य अंतर ठेवा व घोषवाक्य ओळख नव्या विकसित भारताची, कुटुंब नियोजन जबाबदारी प्रत्येक दाम्पत्याची हा संदेश प्रत्येकांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी आपली असल्याचे सांगत मार्गदर्शन केले. तसेच अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉ. निशिकांत पाटील यांनी कुटुंब कल्याण कार्यक्रमाचा उद्देश हा फक्त इच्छुक नसलेल्या गर्भधारणा टाळणे याकरिता मर्यादित नसून माता व बालकांच्या आरोग्याच्या दृष्टीनेही महत्त्वाचा असल्याचे नमूद केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.